श्रीरामनवमी जल्लोषात साजरी. दत्तापूर येथून भव्य मिरवणुकीचं आयोजन. अनेक जिवंत देखावे ठरले आकर्षणाचा केंद्रबिंदू. तालुक्यात श्रीरामनवमी जल्लोषात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच तालुक्यात असणाऱ्या shreeram मंदिरांमध्ये भक्तांची दर्शनासाठी रांग लागली होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशे आणि जिवंत देखावे या मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. सर्व परिसर भगवामय झाला होता. जिकडे तिकडे भगव्या रंगाचे झेंडे दिसत होते. डीजेच्या तालावर युवक युवती नाचत गाजत श्रीरामाच्या नावाचा जयघोष करीत होते. शहरातील कॉटन मार्केट चौक, अमर शहीद भगतसिंग चौक, सिनेमा चौक, गांधी चौक, टिळक चौक होत शास्त्री चौकापर्यंत ही मिरवणूक आली. यावेळेस भक्तांसाठी अनेक ठिकाणी अल्पोपहाराची आणि थंड पाण्याची तसंच चहाची व्यवस्था करण्यात आली होती. मिरवणूक पाहण्यासाठी शहरातील तालुक्यातील अनेक महिला, पुरुष, युवक, युवती यांनी एकच गर्दी केली होती. दत्तापूर पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त लावला होता. मराठी नाईन न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.